महाराष्ट्र सरकार म्हणायला सुद्धा लाज वाटते. या महाराष्ट्रद्रोही भाजप सरकारनं परवा सतरा तारखेला महाराष्ट्रातल्या शाळा सुरू झाल्याच्या नंतर तो हिंदी सक्ती करणारा जी आर शिक्षण मंत्रालयाने आणलेला आहे. त्या जी आरच्या विरोधामध्ये, हिंदी सक्तीच्या विरोधामध्ये आपण आज या ठिकाणी निदर्शन करत आहोत. मित्रांनो, या हिंदी सक्तीच्या माध्यमातून भाजप आणि आर एस एसचा जो हुकुमशाही साम्राज्यवादी धोरणाचा जो परिपाक आहे, तो परिपाक या हिंदी सक्तीच्या माध्यमातून महाराष्ट्रावर लादण्याचं काम हे भाजप सरकार करत आहे. महाराष्ट्रद्रोही मी याच्यासाठी म्हणालो की महाराष्ट्रामध्ये महाराष्ट्र भाषेची, महाराष्ट्र मराठी संस्कृतीची जी संस्कृती आहे ती नष्ट करण्याचं, महाराष्ट्राचा स्वाभिमान या ठिकाणी गहाण ठेवण्याचं काम या भाजप सरकारनं केलेलं आहे आणि त्याच्या संदर्भात आपण आज या ठिकाणी निदर्शन करत आहोत.
जनशक्ती यूट्यूब चॅनेलला सबस्क्राईब करून बेल आयकॉनवर क्लिक करायला विसरू नका.